Parbhani शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर babasaheb ambedkar यांचा पुतळा आहे. तिथेच संविधानाची घटनेची प्रत ठेवण्यात आली आहे. मंगळवारी एका माती फिरवणे सायंकाळी साडेपाच वाजता या संविधानाच्या प्रतीची विटंबना केली. घटनेच्या प्रतीची विटंबना झाल्यानंतर शहरातील आंबेडकरी अनुयायी संतप्त झाले. त्याच दिवशी रेल्वे रोको आणि रास्ता रोको केला गेला. काल हा प्रकार समोर आल्यानंतर संतप्त अनुयायांनी उभे असलेल्या वाहनांवर दगडफेक केली. तर परभणी रेल्वे स्टेशनवर मुंबईकडे जाणाऱ्या नंदीग्राम एक्सप्रेस समोर नारे दिले आणि गाडी रोखून धरली. खानापूर फाटा परिसरात रस्त्यावर टायर जाळत रस्ता अडवण्यात आला. दरम्यान आज परभणीत कडकडीत बंद पाळण्यात आलाय. बुधवारी सकाळपासूनच शहरातील अनेक भागात बंद पाळण्यात आला. बाजारपेठा, दुकाने, शाळा, महाविद्यालयात शांतता दिसून आली. काल घडलेल्या प्रकारानंतर घटनेची सखोल चौकशी करण्यात यावी. आरोपीची नार्को टेस्ट करत घटनेच्या मागे सूत्रधार कोण आहे याचा शोध घेण्यात यावा, अशी मागणी रिपब्लिकन सेनेचे राज्य उपाध्यक्ष विजय वाकोडे यांनी केली. आरोपी विरोधात कडक कारवाई करण्यात यावी, तसे नाही झाले तर संपूर्ण राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी यावेळी दिला. कोणतीही अनुचित घटना टाळण्यासाठी पोलीस यंत्रणा सतर्क असून कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासन अलर्ट मोडवर आहेत. मात्र कोणत्याही घटनेची पार्श्वभूमी न पाहता असे जाळपोळ, आंदोलन करणे, वाहतूक रोखणे, जनसामान्यांची असुविधा करणे तुम्हाला योग्य वाटते का? याबाबत तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि आपल्या Ek Number YouTube चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.